नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आजपासून एम बी बी एस तसेच बी डी एस या कोर्सेसच्या राऊंड वनची चॉईस फिल सुरू होत आहे. जो काही शेड्यूलमध्ये बदल झाला होता, त्यानुसार जी एम बी बी एस आणि बी डी एस कोर्सेसची चॉईस फिल आहे ती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आजपासून म्हणजेच आठ ऑगस्टपासून अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत होईल. ज्याही विद्यार्थ्यांना एम बी बी एस व बी डी एस या कोर्सेसमध्ये प्रवेश घेण्याची इच्छा आहे, असे विद्यार्थी आजपासून या कोर्सेससाठी चॉईस फिल करू शकतात. त्यानंतर जेही विद्यार्थी या राऊंडमध्ये भाग घेतील, अशा विद्यार्थ्यांची जी सिलेक्शन लिस्ट आहे, ही सिलेक्शन लिस्ट आपल्याला तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मिळेल. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना राऊंड वनमध्ये कॉलेज मिळतील, असे विद्यार्थी चौदा ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट या दरम्यान जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे त्या ठिकाणी प्रवेश करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा राऊंड वनचा शेड्यूल आहे. ज्याही विद्यार्थ्यांना या कोर्सेसमध्ये प्रवेश घेण्याची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांनी आज किंवा उद्यापर्यंत आपापली चॉईस फिलिंग पूर्ण करून घ्यावी. जर तुम्हाला कॉलेज निवड प्रक्रियेमध्ये बालाजी एज्युकेअरची मदत हवी असेल, तर तुम्ही नक्कीच बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये येऊ शकता. Balaji Educare मार्फत तुम्हाला तुमच्या मार्कनुसार, कॅटेगरीनुसार तसेच एस एम एलनुसार कॉलेजेसची प्रेफरन्स लिस्ट तयार करून दिली जाईल. प्रेफरन्स लिस्टमध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, तुम्हाला ही माहिती मिळणार आहे. तसेच महाराष्ट्रातील सर्व जे काही गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट व private M B B S college आहेत, त्या कॉलेजेसच्या हॉस्टेल, मेस, फी स्ट्रक्चर संदर्भाने देखील तुम्हाला माहिती शेअर केली जाईल. तरी ज्याही विद्यार्थ्यांना ही प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी आहे, अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून प्रेफरन्स लिस्ट असा मेसेज टाका. त्या ठिकाणी तुम्हाला या संदर्भात अधिक माहिती दिली जाईल. या प्रेफरन्स लिस्टप्रमाणे तुम्हाला चॉईस फिल करायची असेल, जेणेकरून तुमच्या हातून ज्या काही होणाऱ्या छोट्या मोठ्या चुका आहेत त्या टाळल्या जातील व विद्यार्थ्याला कॉलेज मिळण्याच्या ज्या शक्यता आहेत त्या या प्रेफरन्स लिस्टमुळे नक्कीच वाढतील. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना ही लिस्ट तयार करून हवी आहे, अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जो तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यावर संपर्क करा. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.